वरिष्ठ पत्रकार, संपादक तथा साहित्यिक गणेश कोळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. पनवेल प्रतिनिधी राजपाल शेगोकार. पनवेल श्रीक्षेत्र एकविरा आई मंदिर भगतवाडी सुकापूर सिमरन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व विश्वास व्यवस्थापक पत्रकार प्रमोद मधुकर भगत यांनी एकविरा आई मंदिरामध्ये वरिष्ठ पत्रकार, संपादक तथा साहित्यिक माननीय गणेश कोळी यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला. या कार्यक्रमाला पनवेल तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत शेडगे तसेच पत्रकार सचिन भोळे, लालचंद यादव, स्वप्नील दुधारे, दत्तात्रय कुलकर्णी, शंकर वायदंडे, देवांशीस व पुरोगामी पत्रकार संघटनेचे रायगड जिल्हा सचिव व शिवधर्म वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक तसेच दैनिक झुंजार वार्ता वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक राजपाल शेगोकार तसेच सुकापूर पालीदेवद ग्रामपंचायतीच्या सरपंच ज्योती रवींद्र केणी तसेच सुकापूर ग्रामपंचायत सदस्या पूनमताई प्रमोद भगत, रवींद्र केणी, अनिकेत शेगोकार व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत अभिष्टचिंतनाचा हा कार्यक्रम मोठा थाटामाटात संपन्न झाला. वरिष्ठ पत्रकार माननीय गणेश कोळी यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करत असताना त्यांचं मन अगदी भारावून गेले. पुढे बोलताना सांगितले की आज मी खूप आनंदी आहे. प्रमोद शेठ भगत यांनी माझा वाढदिवस आई एकविरा देवीच्या मंदिरात साजरा केला व आई एकविरा देवीची कृपा व आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहो अशी मी आईच्या चरणी प्रार्थना करतो. तसेच पनवेल तालुका प्रेस क्लबचे सर्व पत्रकार मंडळी यांनी येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व इतर मान्यवर उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांचे खूप आभार मानले. माननीय पत्रकार प्रमोद शेठ भगत हे आई एकविरा देवी या संस्थेचे विश्वास व्यवस्थापक असून गेले पाच वर्षापासून आई एकविरा देवीच्या नावाने दर गुरुवारी अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे म्हणून त्यांनी दर गुरुवारी आई एकविरा देवीच्या मंदिरात गोरगरीब जनतेला अन्नदान करतात. यासाठी ते कुठलीही बाहेरची मदत न मागता स्वतःच्या स्वखर्चाने हे अन्नदान दर गुरुवारी करत असतात. ते असे बोलतात की मी जिवंत असेपर्यंत हे अन्नदान मी करतच राहीन. अन्नदान करत असताना मला याचा खूप मोठा आनंद होतो व लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद जेव्हा मी बघतो तेव्हा त्यांचा आनंद तोच माझा आनंद अशी भावना होते. सर्वांच्या साक्षीने एक प्रयत्न समाजासाठी.
नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज आपण आलो भगतवाडी सुकापूर या ठिकाणी. विशेष म्हणजे या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं एक काम गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी सातत्यानं दर गुरुवारी अन्नदान हे होत असतं. पाच वर्षापासून कुठलाही विलंब न पडता या ठिकाणी हे कार्यक्रम सुरू असतात. आणि विशेष म्हणजे हे स्वर्गीय मधुशेठ विठ्ठल भगत यांच्या स्मरणार्थ त्यांचे जे मुलगा आहे प्रमोदजी भगत यांनी हे काम सुरू ठेवलं आहे. आणि विशेष म्हणजे हे कुणाची मदत न घेता दर गुरुवारी अखंडितपणे हे अन्नदान सुरू असतं. काय सांगाल, हा उपक्रम तुम्ही सुरुवात कधीपासून केला आणि किती?
मागच्या पाच वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही इथं सुरुवात केलेली आहे कार्यक्रमाची. माझे वडील स्वर्गीय मधुशेठ विठ्ठल भगत यांच्या स्मरणार्थ माझी खूप वर्षापासून तीव्र इच्छा होती की आपल्या हातून कोणाच्या तरी मुखाला अन्न मिळावं, कारण या पनवेलमध्ये बोला किंवा या जगामध्ये बोला, असंख्य लोक आज अशी आहेत की उपासमार होते त्यांची, ज्यांना वेळेवर जेवण मिळत नाही. त्यातून मी स्वतः कधी गेलेलो आहे. म्हणून आपल्या हातून काहीतरी सगळ्या सर्वसामान्यांसाठी अन्नदान व्हावं हे माझी तीव्र इच्छा होती आणि ती आज गेली पाच वर्षापासून मी करतोय. बऱ्याच अडचणी येतात, त्यातून पण आपण एकही गुरुवार न चुकवता तिथं अन्नदान केलेलं आहे.
तर आपण पाहतोय की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान हे मानलं जातं. आणि विशेष म्हणजे मुंबईत येणारा जो वर्ग असतो, लोंढा असतो, हे कामगार लोकांचा इकडचा हा लोंढा असतो. आणि या ठिकाणी काम केल्यानंतर कधी कधी त्यांना उपाशी पोटी झोपावं लागतं. आणि तीच परिस्थिती अनुभवली जेव्हा प्रमोद भगत यांनी, त्याच्यानंतर त्यांनी हा उपक्रम सुरुवात केला. पण याला तुम्ही कुणाची मदत न घेता एवढा म्हणजे शे दोनशे लोकांचं तुम्ही जेवण बनवता, ते म्हणजे तुम्ही स्वतः बनवताय तो खर्च?
आपण सगळं स्वखर्चाने बनवतो. आपण इथेच आपल्या बाजूला जेवण बनवतो, आपण कुक वगैरे ठेवलेले आहेत मेहनती त्यांची, आणि इथंच चांगल्या क्वालिटीचं आपण अन्न लोकांना लोकांना पाठवतो. आणि कसं आहे बघा, शेवटी एकवीरा आई ही आज माझ्या पाठीशी आहे, तिचं मला खूप सहकार्य आहे, त्याच्यामुळे मी हे करू शकतो. अन्यथा ही गोष्ट तसं बघायला गेलं तर सरळ साधी नाही आहे, पण ठीक आहे, माझी तीव्र इच्छा आहे आणि ज्या गोष्टीपासून मनाला आनंद वाटतो ती गोष्ट आपल्याला मला स्वतःला करायची इच्छा आहे. आणि मी जोपर्यंत आहे, जिवंत आहे, तोपर्यंत हे मी बंद शक्यतो होऊ देणार नाही. आणि आपणा सर्वांची मला साथ असेल तर हा कार्यक्रम अजून आपला मोठा होईल आणि सातत्याने सुरू राहील.
अगदी आपल्यासोबत सौ भगत मॅडम देखील आहेत. मॅडम, खरं तर हा एवढा चांगला उपक्रम आहे आणि ज्या पद्धतीने प्रमोदजीने सांगितलं की मी जिवंत आहे तोपर्यंत हा उपक्रम सुरू ठेवेल आणि तो खर्चातून एवढं उपक्रम, कारण काय येणारी जी संख्या आहे पहिले कमी असतं, नंतर वाढत जातं आणि जेव्हा माउथ पब्लिसिटी होते आणखी वाढतं, म्हणजे कदाचित उद्या हजारोमध्ये संख्या जाईल. काय वाटतं तुमचं?
जेवढा आम्हाला करता येईल तेवढा आम्ही करू. संख्या वाढत जाईल तर कुठून ना कुठून त्यांच्या काय बोलतात आशीर्वादाने आम्हाला ते भेटत पण जाईल. त्याच्याने हा कार्यक्रम असाच चालतो.
तर ती सगळ्यात महत्त्वाचं आपण आई एकवीरांचं हे मंदिर बघतोय की या बर अ, विशेष म्हणजे अ, सौ भगत ह्या ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत, सुखा ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत. खरं तर पहिला उपक्रम अन्नदान आणि त्याच्या अगोदर तुम्ही मंदिर बांधलं. खरं तर अ, बरंचसं एकवीरा आईचं मंदिर जे आहे त्यांची कृपा, पण हे सगळं तुम्हाला सुचलं कसं?
अ, एक मनात इच्छा होती मिस्टरांच्या माझ्या की का आपण असं करायचं का, तर पहिले असं वाटत होतं का होईल की नाही, पण जशी सुरुवात केली तसं बरोबर सगळं होत गेलं आणि चांगलं वाटतं अन्नदान केल्यावर.
अगदी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्यात आणि उद्या जरी संख्या वाढली तरी आम्हाला जेवढं होईल तिथपर्यंत आम्ही करू. आपल्यासोबत अ, गावच्या सरपंच देखील आहेत. अ, मॅडम, हा अतिशय सुंदर उपक्रम तुमच्या गावात सुरू आहे, काय सांगाल?
खूप आनंद वाटत हे सगळं.
पण हे तुमच्या परिसरात आहे आणि दर गुरुवारी या ठिकाणी अ, असे बरेचसे लोक येतात ज्यांच्याशी गावाचा काही संबंध नाही, तरी देखील हा उपक्रम सुरू आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी मंदिर आहे, त्या मंदिरात काय काय उपक्रम चालू होतात?
सगळे सण साजरे.
आपण पाहतोय की ह्या ठिकाणचं जे मंदिर आहे आणि मंदिराचा जो परिसर आहे अतिशय भव्य परिसर आहे आणि या परिसरामध्ये अ, बरेचसे अ, या ठिकाणी स्थानिक किंवा बाहेरून आलेले जे कामगार आहेत ते या ठिकाणी येतात आणि दर गुरुवारी अगदी पोटभर जेवण करून जातात. आणि यांची जी अ, सुरुवात आहे ही गेल्या पाच वर्षापासून झाली आणि अखंडित ही सेवा सुरू आहे. खरंच अशाच सेवा महाराष्ट्रात नव्हे तर सगळीकडे सुरू राहणं गरजेचं आहे, जेणेकरून भुकेल्याच्या पोटाला अन्न मिळेल. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, महासागर न्यूज, मुंबई.